ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य म्हणजे मान, सन्मान, आत्मा, ऊर्जा आणि नेतृत्व क्षमता. सूर्य कर्क राशीत प्रवेश करत आहे. यामुळे मेष, सिंह, कन्या राशींसहित पाच राशींना फायदा होणार आहे. या राशींना चांगले फायदे आणि संधी मिळतील. तसेच त्यांना पैसे कमवण्याची संधीही मिळेल. कोणत्या राशींसाठी सूर्य गोचर भाग्यशाली ठरू शकते ते आपण पाहूया. सूर्य गोचर दोन हजार पंचवीस कर्क राशींच्या लोकांना चांगली संधी आहे. सूर्य तुमच्या राशीत प्रवेश करणार आहे. याचा अर्थ तुमच्या पहिल्या घरात सूर्याचा प्रवेश असेल. पहिल्या घरात सूर्याचा प्रवेश चांगला मानला जातो. आर्थिक बाबतीत तुम्हाला थोडा दिलासा मिळू शकतो. या काळात तुम्हाला काही संधी मिळतील ज्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांना कमाईच्या अनेक संधी मिळतील, पण तुम्हाला त्या संधी चांगल्या प्रकारे ओळखण्याची गरज आहे. सिंह राशींच्या लोकांसाठी विदेश प्रवासाची शक्यता. सूर्य सिंह राशीच्या बाराव्या घरात प्रवेश करणार आहे. त्यामुळे सूर्यदेव स्वतःच्या राशीच्या लोकांचे भाग्य उजळवणार आहेत. सिंह राशीच्या लोकांना परदेशातील संबंधांमुळे फायदा होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांना या काळात विदेशात जाण्याची संधी मिळू शकते. कामासाठी तुम्हाला बाहेरगावी जावे लागू शकते. तुमच्या कुटुंबात स्थिरता येईल. तुम्ही मित्रपरिवार आणि जीवनसाथीसोबत चांगला वेळ घालवाल, ज्यामुळे तुमच्या नात्यात मजबूती येईल. कन्या राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी फायदा. सूर्य कन्या राशीच्या अकराव्या घरात प्रवेश करणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे सर्व काम व्यवस्थित करताना दिसतील. याचा परिणाम तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफवर दिसेल. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी हा बदल खूप फायदेशीर ठरू शकतो, कारण या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळू शकते. जर तुम्ही जमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ खूप शुभ आहे. तूळ राशींच्या लोकांची कमाई वाढेल. सूर्य तीळ तूळ राशींच्या दहाव्या घरात प्रवेश करणार आहे. त्यामुळे तुमच्या वैयक्तिक संबंधात वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्हाला तुमच्या कामाच्या जीवनात यश मिळत जाईल. प्रायव्हेट नोकरी करणाऱ्या लोकांच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. व्यवसायात तुम्हाला अनेक संधी मिळू शकतात. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी चांगले काम कराल. वैयक्तिक पातळीवर तुमचे तुमच्या कुटुंबासोबतचे संबंध चांगले राहतील, विशेषतः तुमच्या वडिलांसोबत. समाजात तुम्हाला मानसन्मान मिळेल आणि तुमची एक वेगळी ओळख निर्माण होईल. कुटुंबासोबतचे मतभेद दूर होतील आणि तुमच्यात चांगले संबंध राहतील. वृश्चिक राशींच्या लोकांचे भाग्य उजळेल. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी सूर्य तुमच्या नवव्या घरात प्रवेश करेल. त्यामुळे समाजात तुमची प्रतिमा मजबूत होईल. तुम्ही जे प्रयत्न कराल त्यात तुम्हाला यश मिळत जाईल. तुम तुम्हाला तुमच्या कौटुंबिक नात्यावर लक्ष देण्याची गरज आहे. नोकरी करणाऱ्या लोकांच्या करिअरमध्ये बदल घडू शकतात. हा बदल सकारात्मक असेल. जर तुमचे काम सरकारी क्षेत्रात असेल तर तुम्हाला यश मिळेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत जास्त वेळ घालवू शकता आणि तुमची आवड आध्यात्मिक कार्यामध्ये वाढेल. व्यापारी वर्गातील लोकांना सरकारी क्षेत्राकडून लाभ मिळू शकतो. या काळात तुमच्या आईवडिलांसोबतचे संबंध चांगले राहतील, पण वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या.